श्रावण महिन्यातला पहिला सोमवार तुमच्यासाठी गोड व आमच्यासाठी पण गोड राहो. महादेवासाठी काहीतरी खास करावं, पण काही गोड करावं. मग घरामध्ये डब्यात बघितलं तर थोडासा गूळ व थोडेसे शेंगदाणे आणि मनामध्ये महादेवाविषयी भक्ती होती. मी चिक्की केली, अगदी साधी व मनापासून देवासमोर ठेवली आणि एका क्षणात वाऱ्यासारखा सुगंध दरवळला. आई म्हणाली, तू भक्तीने व प्रेमाने देवासाठी केली, जसे की महादेव प्रसन्न झाले वाटतंय. त्या दिवशी चिक्की एवढी छान झाली अन पावसातही खाण्याची मजा आली. मग मला समजलं, महादेव चव नाही बघत, जेवढे मोठे प्रेम तेवढी मोठी भक्ती. महादेव मन, श्रद्धा व भक्ती ओळखतात. असंच प्रेमाने गोड गोड बनवत राहा. अशीच गोड recipe व गोड गोष्ट हवी असेल तर प्रेमाने सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण येथे भक्तीची चव आहे. भेटू उद्या. Bye bye.